पुन्हा एकदा स्वागत आणि मोठी बातमी ती म्हणजे पाकिस्तानच्या खोटारडेपणाची वायुदलाने पत्रकार परिषदेमध्ये अक्षरशः पोलखोल केलेली आहे. सिरसा सूरजगडचे तळ उद्ध्वस्त केल्याचा पाकिस्ताननं जो दावा केला होता तो आता फोल ठरलाय. वायुदलाने सिरसा सूरजगड एअरबेसचे आजचे फोटो सुद्धा सादर केले. पाकिस्तान कारवाईपेक्षा खोटारडे दावेच जास्त करताय हे या सगळ्यामधून समोर येताना दिसतंय. त्यामुळे स्वतः आता वायुदलाने पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही सगळी पोलखोल केली आहे आणि पुरावे म्हणून फोटो सुद्धा दाखवले. प्रज्ञा,
अगदी खरं आहे. त्यामुळे पाकिस्तान फेक न्यूजच्या माध्यमातून स्वतःची खोटी प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न करतोय किंवा ज्या पद्धतीनं पाकिस्तानचं नुकसान होतंय किंवा पाकिस्तान तोंडावर पडतोय प्रत्येक ठिकाणी, ते झाकण्याचा प्रयत्न या खोट्या बातम्यांच्या माध्यमातून केला जातोय.
हम्म
पण जसं पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला भारत चोख प्रत्युत्तर देत आहे, त्याचप्रमाणे पाकिस्तान जो फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतोय तो देखील भारतानं हाणून पाडलाय पत्रकार परिषदेच्या माध्यमातून.
अगदी.
दरम्यान पाकिस्तानी लष्कर आता नियंत्रण रेषेकडे चाल.